ज्ञानोबरायाने गोड चिंतन सांगितलं मायबाप. वय जसं वाढत जातं ना तसे अवगुण टाकले पाहिजे. सद्गुणांची झालर पकडली पाहिजे. ऐका आम्ही टाकत नाही. संसार सोडला तर परत धरता येतो. वाक्य ध्यानात ठेवा. आम्ही सोडतच नाही. आम्हाला विड्रॉल करता आली पाहिजे ना ती वेळोवेळी. वाक्य ध्यानात ठेवा मी काय बोललो. पोराला जन्म घातला म्हणजे त्यांना आपल्याला सांभाळलंच पाहिजे. ही तुमची इन्व्हेस्टमेंट आहे. काय? आणि तीच तुम्हाला दुःख देते. काय देते? तुम्ही त्याला जन्म घातलाय. तुम्हाला नातं विड्रॉल करता आलं पाहिजे. सांभाळायचं का नाही त्यानं ठरवायचं. माझं काम मी केलं तुम्ही सुखी व्हाल. काय व्हाल? तुम्ही आणि कर्ज कुणाचं घेऊ नका गड्या. दानाचंही नका अन्नाचंही नका आणि उपकाराचं ओझं तर अजिबात नका. ज्ञान तुम्हाला शोधतील. काय ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीत म्हणतात समाधी घरपुशे मानसाची. काय ज्ञानोबरायची भाषा आहे? समाधी शोधतील हो तुम्हाला. ज्ञान ए रावण श्रीमंत होता पण रामाच्या दारात उभा राहायला भिकारी झाला. काय झालं? भिकारी झाला. तुम्ही मागितलं का भिकारी होता? कर्ज. मला सांगा श्रीमंताच्या बाया किंवा मुली लग्न व्हायच्या अगोदर रामासारखा नवरा मिळावा म्हणून व्रत करतात. करतात की नाही? काय ती व्रत? बरं नवरा जरी मिळाला तरी ज्येष्ठ पौर्णिमेला रिचार्ज मारावा लागतो. मारावा लागतो की नाही वट पौर्णिमेला? तशा तशा पुण्यातल्या बाया हुशार आहेत. त्यांनी गेल्या वर्षी पिंपळाला प्रदक्षिणा मारल्या. त्यांना पिंपळ आणि वड कळत नाही असं नाही पण हा परत भेटूच नाही. असंच असतंय ते. काय करतात? लग्न झालं ना फार गोड वातावरण असतंय. लोक म्हणतात बघा कसा लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे. काय म्हणतात? काही दिवसानं लक्ष्मी जाते नारायणही जातो फक्त शिल्लक राहतो जोडा तोही तिच्या हातात. कळालं तर पहा मी काय बोलतो. ए नवीन व्रत वैकल्य करत राहतात. आता या बाया चतुर्थीचं व्रत करतात. सकाळी आठ वाजल्यापासून लोकांना विचारतात चंद्रोदय कधी आहे? चंद्रोदय कधी आहे? चंद्रोदय कधी आहे? संध्याकाळी आठ वाजता म्हणतात मुडदा उगवतही नाही. तुला कुणी धरायला सांगितलं? ए लग्नाच्या अगोदर व्रत करतात रामासारखा नवरा मिळावा. आणि राम एकदा रामासारखा नवरा मिळाला राम मिळाला का मग हिला सोन्याचा हरिण पाहिजे. काय पाहिजे? कळालं तर पहा मी काय बोललो. आता राम मिळाला आता कोण पाहिजे? मला त्या सीतेचंही मोठं गंमत वाटते महाराज. ज्यावेळी राम जवळ होता त्यावेळी हिला कोण पाहिजे होतं? सोन्याचं हरिण. आणि जेव्हा अख्खी लंका सोन्याची तेव्हा हिला कोण पाहिजे होतं? हा तसंच तुमचं झालंय. <laughs> आता ही वारी करतात पहा आता आमचे काळूराम दादा ही सगळेच मंडळी कधी वारी करतात? चाळीस बेचाळीस वर्ष झाली संतोष बा. मला सांगा वारी चालताना सुद्धा काही म्हातारी मला भेटतात बरं का. महाराज फोन लावून द्या ना. मग आता तसा मी पहिल्यापासून इचित्र आहे थोडा. मी फोन लावून देतो पण रेकॉर्डिंग चालू करून देतो. हे कोणाशी बोलत आहे? हे म्हातारीला फोन लावतंय. <laughs> दिंडीत लय जेवाया पण तुझ्या हातासारखी चव नाही.
तू पायन होती वाटचाल चांगली झाली असती. आता मस्त तुझी आठवण येते पण काय येता येते का? पंढरपुराला पाय लावून येतो. अरे आमचं डोकं लागा ना येड्या. तुझ्या पायाचा कुठे विचार करतो? मी कधी कधी विचार करतो लोकांचं कळतच नाही मला काय चाललंय. मी कधी कधी चिंतन करतोय डिप्रेशनमध्ये लोक गेली त्यांना परमात्माही कळेना. अरे आणि देव कळाला असता तर मला सांगा कळतोय का देव? सहावा अध्याय काढा ना. ज्ञानोबाराय म्हणतात पार्था हा आणून मला एका कोपऱ्यात ठेवतो आणि तीर्थयात्रा हिंडत फिरतो. सांग मी याला माझं कसं म्हणा बरं ज्या तीर्थयात्रेला जाईन तिकून देव आणते घरात देवांची जत्रा भरवली आहे. कुत्री पूजित पत्रे पूजिते गारगोट्या पूजिते शंख पूजिते दगडी पूजिते अजून त्याला कळा ना कायला पूजायची. त्या सहाव्या अध्यायामध्ये ज्ञानोबाराय म्हणतात पार्था हा सात दिवस माझी पूजा करतो आणि आठव्या दिवशी एखाद्या वेशेनं ग्राहक चाळवावा असा नवीन देव धरतो. सांग याला मी माझं कसं म्हणावं? आणि खरंय ना घरी गणपती बसवता तुम्ही. तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी लालबागच्या राजाला जाता काय गाडलंय तिथं तुमचं? बरं तिथले कार्यकर्ते वरून लाथा घालतात तुम्हाला. पोलीस खालून दांडके आणतात तरी तुम्ही गणपतीचा पाय सोडित नाही. अरे घरचा गणपती म्हणेल ना सोनू. हम्म? तुझा माझ्यावर भरोसा नाही काय? घरी बसवलाय ना तू. अरे तुम्ही चालायला जाता सकाळी आणि दुसऱ्याची फुलं चोरताना आपल्या देवाची पूजा करता. काय तुम्हाला देव बरं जी ज्यांची चोरली तो झोपला पण ज्यानं फुलं तयार केली तो जागा आहे ना. <laughs> जेने हे विश्व निर्मिले महर्षी देवास काय बोलू तुम्हाला मला सांगा ना. काय देव कळाला तुम्हाला? काही देव कळाला नाही मायबाप. आणि कळालाच नाही त्यामुळे तुम्ही डिप्रेशनमध्ये या बाया आत्महत्यापर्यंत गेल्या गेल्या. परवाच्या दिवशी मी एक कीर्तन केलं. पुण्यस्मरणाचं कीर्तन होतं. म्हणलं कशानं गेले हो या ताई? म्हणले आत्महत्या केली. अरे महिला वर्ग तुम्हाला एक सांगतो कधीच आत्महत्या करायची नाही. कधीच नाही. सहन करायचं. नाही सहन झाला मायबाप विरोध करायचा. नाही विरोध झाला कुठेही निघून जायचं. न सांगता पण आत्महत्या करायची नाही कधी. आत्महत्या केलेल्या माणसाला मुक्ती मिळत नाही कधी. आणि बलात्कारानं देह बाहेर काढायचा आत्मा बाहेर काढायचा नाही देहातून. तो आपोआप जाणारच आहे. जाणारच आहे. ऐका. आज आम्ही म्हणलो का आत्महत्या करी? म्हणजे नवरा दारू पित होता. त्याचं एक्स्ट्रा मॅरिट का अफेअर होतं कुठं? बायकोला मारायचा लेकरांना मार त्या सण झालं नाही माऊलीला आणि तिना. अरे तुम्ही तुम्ही संसार काय साध्या कठीण परिस्थितीतून केला का हो? दोन साड्यांवर दिवस काढले. शिळ्या भाकरी खाल्या. तुमच्या केसांना तेल मिळालं नाही. तुम्हाला थायरॉइड झालं बीपी झालं कॅल्शियम झालं तुमची केस गळायला लागली. बरं केस गळाली तरी तुम्ही टाकून दिली नाही.
हम्म? त्याच्यावर भांडी घेत बसल्या तुम्ही. काय साधा प्रपंच जोरात केला का तुम्ही मला सांगा? आणि तुम्ही आत्महत्या करता काय बोलू तुम्हाला? ए मला सांगा नवरा मारतो म्हणून आत्महत्या? अजिबात नाही. त्या ए, आमचे कीर्तनकार मूर्ख आहेत. ते सांगतात नवऱ्याला देव मानार पण तो चांगला पाहिजे का नको? का सगळ्यांना मानतात? दारू पिणाऱ्या नवऱ्याला काय देव मानतात? तू त्याची बायको होऊन बघ दहा दिवस. ती माऊली काय दुःख काढते आहे आमच्याकडे एक जण दारू पिणार आहे. ते इतकं त्रास देतं त्या दिवशी रात्री आलो दोन वाजता आणि बायको दरवाजा वाजविते. पाऊस बाहेर मी म्हणतोय. आणि तिला म्हणते दरवाजा उघड. ती म्हणली मी दरवाजा उघडणार नाही. तो म्हणला मी जीव देईन. दारापुढे जी विहीर होती ती म्हणली दे. यानं काय केलं? बरं दारू पिणार हुशार असते बरं का. त्याला शेळेच्या लेंड्या द्या म्हणावं मनुके खा बरं. ते म्हणते मला फसविते काय? हं? मला सांगा. ती म्हणली दे जीव. हे हुशारच महाराज. यानं दगड घेतला इरीत टाकला आणि झाडाच्या मागे लपून बसलं. आता ती माऊली तिला वाटलं खरंच मिळालं का काय आवाज आल्यावर? ती बाहेर आली आणि इरीत डोकवा लागली. तवर हे मागून निघालं घरात गेलं ना आतून दरवाजा बंद करून गेला. आता आता ही कडी वागवी ती दरवाजा उघडा. तो म्हणला मला किती वेळ पावसात उभं केलं तो? आता मी उघडणार नाही. ती म्हणली मी गावातली सगळी माणसं जमा करीन. तो म्हणला कर. उलट मी गावातल्या लोकांना सांगा आणि एवढ्या रातची कुठे फिरती बाहेर. सांगा आता काय साधे बुद्धिवान आहेत काय? मला विनोद करायचेच नव्हते पण ज्यांचा वाढदिवस आहे ते म्हणले जरा विनोद सांगा. ज्यांना जरा आवड दिसती आणि मग जो माल इकला जातो ते सांगितलं. इकावं लागत त्याशिवाय धंदा चालत नाही ना महाराज. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
ऐका आमचे ए नवरा दारू पितो मारतो म्हणून काय आत्महत्या करता तुम्ही? तुम्ही सुद्धा त्याला महिन्यातून एकदा हाताखालून काढीत जा. हा महाभारतानं माफी सांगितली. दारू पिणाऱ्यानंतर तुम्हाला वाटत असेल ना गावात आबरू जाईन गल्लीत आबरू जाईन घरात घेऊन हाणायचा. महाभारतानं माफ आणि ए पैसे मागतो म्हणून काय आत्महत्या करता? तुम्ही माझ्या बहिणीसारख्या आईसारख्या. पैसे मागितले ना दोनशे मागितले ना पाचशे द्यायचे. पाचशे मागितले ना एक हजार द्यायचे माईबाप. कर्ज उद्या बचत गटाचं बँकेचं. मी फेडू लागेन तुम्हाला पाकिटातून थोडं थोडं. तसं काय नाही माझा धंदा चांगला चालू आहे आता. हा, मी फेडू लागेन. त्यानं पाचशे माहितले ना हजार द्यायचे दोनशे माहितले ना पाचशे द्यायचे लवकर मी याला पाहिजे तू. त्याच्या नावाचं कुंकू लावण्यापेक्षा माझ्या पांडुरंगाचं काळं कुंकू लावा तो सांभाळीन तुम्हाला. काय करीन? द्रौपदीला वस्त्र दिली तुम्हाला काय पुरवणार नाही पण तुमची श्रद्धा पाहिजे. म्हणून पहा तुम्ही जे सुख भोगता की नाही जाळूनी धर्माचा मळा. बरं विचारा शूर नाही तुम्ही अजिबात नाही. ऐका मी मगाशी बोलून गेलो.
पंच्याहत्तर वर्ष काळूराम दादानी जे आयुष्य काढलं आज अमृत महोत्सवी सोहळा चालू आहे. कशाच्या जोरावर काढला असेल? सुख दुःख संघर्ष चढ उतार. बरं ज्या फुलाला सुगंध आहे त्याच फुलाला काटेत जितका चढ ढाळ तीव्रतेचा तेवढा चढ सुद्धा तीव्रतेचा. अरे निसर्ग सुद्धा असं मला एक फळ दाखवा का जे सगळंच्या सगळं तुम्ही खाऊ शकता. काही फळांची साल काढावी लागते काही फळांच्या बिया काढाव्या लागतात काही फळांचं देठ काढावा लागतो. अरे निसर्ग सुद्धा सांगतो का मी सुखाबरोबर दुःख दिलेलं आहे. काय केलंय?